आहेत बुजुर्ग आहेत सगळे आहेत आज मोठ्या प्रमाणावर विकासाची काम चालली आहेत आज आपल्या देशाचं नाव पुढे चाललंय आणि म्हणून महिलांसाठी योजना असतील सर्वसामान्यांसाठी योजना असतील या योजना राबवण्याच काम देखील केंद्र सरकार आणि राज्य सरकार करत आहे मग अशी महादेव जानकर आणि आपल्या शहीद बाईनी सांगितलं की आपल्या सरकारने मौलाना आजाद मंडळाला तीस कोटी होते ते, ते पाचशे कोटी रुपये केले आणि सगळ्या समाजाला न्याय काम केलं हिंदू मुस्लिम सिख इसाई या सगळ्यांना न्याय मिळाला पाहिजे ते मुख्य प्रवाहात आले पाहिजे त्यांचा उत्कर्ष झाला पाहिजे आणि म्हणून केंद्रात मोदीजीने देखील अनेक योजना मुस्लिम समाजा फक्त या मुस्लिम समाजाला वोट बैंक गरीब थे बोलो बोले गरीबी हटाएगा कांग्रेस बोल रही थी गरीब तो हटा गरीबी हटी नहीं गरीब हट गया लेकिन मोदीजीने 25 करोड को ऊपर उठाया 80 करोड 80 करोड लोकांना मोफत राशन देण्याचा निर्णय घेतला अरे म्हणून मी आज या ठिकाणी सांगू इच्छितो दस राज्य सरकार सर्व समाजाला न्याय देते आहे सर्व सर्व वर्गाला न्याय देते आहे आणि म्हणून आम्ही आमच्या सरकार मध्ये देखील बाळासाहेबांच्या वेळेस साबीर शेख होते मंत्री आणि माझ्या सरकार मध्ये अब्दुल सत्तार मंत्री आहेत आणि म्हणून हिंदू मुस्लिम शिख ईसाई सगळे एकत्र येऊन या ठिकाणी राज्याचा विकास आपण करतोय आणि म्हणून फक्त तुम्हाला घाबरवता ऐसा होगा पैसा होगा संविधान बदला जाएगा ये सब झूठ है चुनावी जुमले हैं। मैं आपको इतना ही बताऊंगा कि ये सही दबाई मेरे साथ है आज सही दबाई के साथ एक हजार नगर सेवक शिवसेना में आए हैं, है खूब रहा है सब आए हैं तो बात है वो? अब जब जीवा सन उत्सव गणपति नवरात्रि रमजान ईद सगड़ा उत्सव मध्य अपन पूर्वी बंदी होती आज आपल्या सरकारने ते बंदी काढून टाकली लॉकडाऊन हटवून टाकला आणि सगळ्या लोकांना एक समान जगण्याची संधी दिली आणि म्हणून आज मी आपल्याला एवढंच सांगेन की हे आपले महादेव जानकर अभे आता लोक येतील आपल्याकडे बोलतील हे सरकार

आपल्याला गरीब गरीब ठेवलं गरीबी हटवली नाही आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो साठ वर्ष काँग्रेसने जे केलं नाही ते केंद्र सरकार मोदी सरकारने केलं या ठिकाणी पुढचे शंभर वर्ष पण ते करू शकत नाही एवढं काम केलं आणि म्हणून आज आपल्या समोर एक महादेव जान ये असा एक तगड़ा तकड़ा नुति उम्मीदवार हमें दिला कि उसका नाम महादेव जानकर है

पण आता परभणीमध्ये चमत्कार घडणार आणि महादेव ज्यांचं दिल्लीत जाणार का सगळी ताकद आता जानकरांच्या माग आहे खरं म्हणजे पस्तीस वर्ष बाळासाहेबांचा आणि शिवसेनेचा प्रभाव या परभणीवर राहिलेला आहे शिवसेना प्रमुखांचा प्रेम परभणीवर आणि परभणीकरांचा प्रेम बाळासाहेबांवर होत ना आणि म्हणून आज आपली ताकद देखील शिवसेनेची महादेव जानकर यांच्या पाठीशी खंबीरपणे आपण उभी करा बाकी आपले सगळे मित्र पक्ष तर आहेत आणि म्हणून आज जानकरजी आम्ही निश्चित राहो दिल्ली आप दूर नाही मेंढ्या राखण्याचं काम करायचे आज त्यांचा जर प्रवास बघितला तर थक्क करणारा प्रवास आहे शून्यातून विश्व निर्माण करण्याचं काम हे महादेव जानकर बदल एक करती आणि परभणीचा काया पलट केल्याशिवाय यांकर स्वस्त बसणार नाही दहा सत्त मी तुम्हाला द्यायला आणि मला माहिती मिळाली तुम्हाला काय सतरा भाषा येतात सतरा भाषे सतरा सतरा भाषा यांना येतात आता खासदार झाल्यावर अठरावी भाषा येईल त्यांना कसली विकासाची आणि प्रगतीची भाषा अठरावी जानकर या ठिकाणी सुरू करतील आणि म्हणून मी जानकर यांना मनापासून धन्यवाद देतो खरं म्हणजे मला पत्रकार विचारतात काय परिस्थिती आहे मी त्यांना सांगतो आमची परिस्थिती चांगली आहे बाबा आमची महायुती मजबूतीने उभी आहे पण जे महाविकास आघाडी आहे त्यांचे एकमेकांवर लाटा झाडायचं काम सुरू आहे गळ्यात गळे आणि पायात पाय घालून एकमेकाला पडायचं काम सुरू आहे त्यामुळे आम्हाला जास्ती काय आणखी काय त्रास घ्यावा लागणार नाही आणि म्हणून आज मी एकच सांगतो की मोदीजींच्या नखाची सर देखील समोरच्याकडे नाही तुमच्याकडे नीती नाही नियत नाही निर्णय नहीं तुम्हारे कट कर, कमीशन करप्शन आम तुम्हारे करप्शन फर्स्ट आम नेशन फर्स्ट राष्ट्र पहले बाकी सब बाद में आज बनो दंगा जब बॉम्ब होते है तो सभी लोगों को तकलीफ होता है उसमें हिंदू भी है मुसलमान भी सिख भी ईसाई परंतु एकही बॉम्ब बॉट या देशामध्ये झाला नाही ही वस्तुस्थिती आहे आणि म्हणून या देशाचा विकास आणि राज्याचा विकास करण्याचा आपण निर्धार केलेला आहे आपण संकल्प केलेला की ज्यांनी अडीच वर्ष घरात बसून घरात सरकार चालवता येत का फेसबुक लाईव्ह वर सरकार चालवता येत का शय आखता येतात का त्याला जमिनीवर उतरायला लागत ना मग जमिनीवरचे आम्ही लोक आहोत आणि एक शेतकऱ्याचा मुलगा मुख्यमंत्री झाला तेव्हापासून हो, पोटदुखी सुरू झाली ुखी सु झाली बोटामध्ये मळमळ वाढली का शेतकऱ्याच्या मुख्यमंत्री होऊ नये शेतकऱ्याचा पोरगा या शेतकऱ्यांना शिबी दिली कष्टकरी आणि कामगारांना शिबी दिली या सर्व सामान्य समाज मराठा समाज यांना शिबी दिली आणि म्हणून मी त्याच उत्तर काही देणार नाही सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आले पण तुमच्यावर संस्कृती नाही घडली संस्कार नाही घडले तुमच्यावर संस्कार बाळासाहेबांचे नाही घडले हे दुर्दैव आहे आणि म्हणून जेव्हा पासून सरकार गेलं पिशे झाले एकदम पालन झाले काय बोलावं काय बोलू नये ह्याचा पण धर्बंद राहिला नाही परंतु हा एकनाथ शिंदे तुमच्या आरोपाला तुम्ही किती शेअर आणि शंकर अय्यर आणि काँग्रेसची भाषा तुम्ही बोलू लागले कारण त्यांच्या मांडीला मांडी, मांडी तुम्ही बसून काम करायला लागला म्हणून मी यावर आपल्याला या ठिकाणी एवढं सांगेन की आपल्या महादेवराव जानकर महादेवराव जानकर हा सर्वसामान्य सर्व तुम्ही महादेवराव जानकर यांना विजयी करण्यासाठी आपण एकत्र आलेला आहात आणि म्हणूनच ही विकासाची गॅरंटी कोणी दिली या देशाच्या प्रधानमंत्री महोदयांनी तशीच गॅरंटी आज आपल्या राज्याने तुम्हाला दिलेली आहे कारण या राज्यामध्ये आज जी काही काम सुरू आहे मग शहीद पाहिजे मला कामं दिली किती कामं केली आपण जवळपास तीन हजार कोटीची कामं आपण केली आणि इथल्या खासदारांनी त्याला विरोध केला काही कामांना विकास कामाला जे विरोध करतील अशा लोकांना हो तुम्ही मतदान करणार विकास करणाऱ्यांना आपल्याला मतदान करायचं आहे तुम्ही घरी बसणाऱ्यांना मदत करणार का रस्त्यावर उतरून आपली सेवा करणाऱ्यांना मदत करणार हे आपल्याला ठरवायचं आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो कि देश चंद्रावर चाललाय आणि काही लोक घरापासून राज्याचा कारभार ऑनलाईन पद्धतीने करत होते एकनाथ शिंदेने करंट लावला झटका दिला आणि ऑनलाईन वरून डायरेक्ट लाईन वर आणला त्यांना रस्त्यावर गळ्यातले पट्टे निघाले कमऱ्यातले पट्टे निघाले सगळं निघाल लगेच रुतून धावायला लागले ऐक नाही जादूगार एक शिंदे अजून एक दोन पट्टे बाकी आहेत मी काय आज बोलत नाही परंतु एकच सांगतो आपलं सरकार मी आहे देवेंद्रजी आहे अजितदादा आहे मी आपल्याला माहीत आहे की सकाळपासून रात्री दोन तीन चार पाच कधी वाजतात मला माहीत नाही उशिरा पर्यंत मी काम करतो दिवसातले अठरा वीस तास काम करतो आमचे अजितदादा सकाळी लवकर उठून काम सुरू करतात देवेंद्रजी दिवसभर काम करतात हे सरकार ट्वेंटी फोर बाय सेवन या ठिकाणी असं सरकार तुम्हाला पाहिजे की घरी बसणार पाहिजे हे आपल्याला या, या निवडणुकीत ठरवायचं आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की आज आज या ठिकाणी परभणीसाठी मोठा दिवस आहे परभणी जिल्ह्यामध्ये देखील समृद्धी येते जालना नांदेड एक्सप्रेस वे आपण करतोय त्याच भूमिका संपादनाचं काम सुरू आहे त्याचबरोबर शक्तीपीठ महामार्गाला आपण मंजुरी दिलेली आहे त्यामुळे देखील आपल्याला फायदा होईल बघा अशी सईदबाईनी सांगितलं पाणी योजना आणि भूमिगत गटारांचा विषय जो आहे परंतु आपल्या माहिती सरकारने ब्याण्णव कोटी मंजूर केले त्यातले पन्नास कोटी देऊन पण टाकले हे सरकारच काम आहे हे काम आहे समांतर पाणी पुरवठा एकशे सत्तावन कोटीची ती देखील आपण या ठिकाणी मान्यता दिली आहे त्याचबरोबर चारशे आठ कोटी किमतीच मला निस्तारण योजना त्याला देखील शहीद बाय आपण

आपल्याला मी एवढं सांगेन की या डबल इंजिनचं सरकार या डबल इंजिनचा सरकार या ठिकाणी काम करत आहे म्हणून वेगात कामं होत आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढीच विनंती करेन येत्या सव्वीस तारखेला आपल्याला जानकर यांच्या शिट्टी दिशानीचं बटन दाबायचं आहे आतमध्ये घेऊन जाऊ नका शिट्या मतदान केंद्र तिकडे आजूबाजूला वाजवत राहा आणि म्हणून मराठी मला कोणीतरी सांगितलं येते मराठा समाजाचा जो आरक्षणाचा मुद्दा होता या एकनाथ शिंदेने भर सभे जाहीर सभे छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली होती आणि दहा टक्के आरक्षण मराठा समाजाला आपण दिलं कुणालाही धक्का न लावता ओबीसी इतर समाजावर अन्याय न करता मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिलं आता ते तुम्ही तर दिलं नाही तुम्ही तर कितके वर्ष फक्त मराठा समाजाला वापरून घेतलं राजकारणासाठी आणि तेव्हा दिल्यानंतर म्हणतात का टिकणार नाही याच उत्तर आम्हाला द्या आणि आम्ही सांगतो का टिकणार याच उत्तर आम्ही देतो आणि म्हणून कोर्टामध्ये दे देखील मराठा समाजाचं आरक्षण टिकवण्याची जिम्मेदारी आमच्या सरकारची आहे आणि म्हणून आपल्याला मी एकच विनंती करतो कुणबी दाखले कधी मिळत होते कुणबी दाखले कधी मिळत नव्हते आपल्या सरकारने काम सुरू केलं आणि म्हणून काही लोक उमेदवार की मराठा समाजाचा आम्हाला पाठिंबा आहे मनोज जरंगे यांचा आम्हाला पाठिंबा आहे झूट आहे सगळं झूट आहे मनोज जरंगे यांनी सामाजिक के लढाई केलेली आहे त्यांनी राजकीय लढाईमध्ये भाग घेतलेला नाही हे राजकीय लढाई पासून बाजूला आहे त्यांना मी धन्यवाद देतो की असे लोक जे आहे तुमच्या नावाने इकडे गैरफायदा उचलताय त्यांना त्यांची जागा दाखवून द्या विस्तार केला आणि मला महादेव ज्या औषध वाटत इकडे गैरफायदा फायदा उचलता